दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी घडामोड अशी आहे, पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे राजूबाबू पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाकरता म्हणून माढा विधानसभा मतदारसंघामध्ये जे एकमेकाचे विरोधक आहेत किंवा एकमेकांना शह देण्याच्या तयारीत आहेत असे सर्वच नेते या कार्यक्रमाकरता उपस्थित होते. ॲडव्होकेट गणेशदादा पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाकरता म्हणून माढ्याचे आमदार बबनराव शिंदे, याचबरोबर सध्या ज्यांनी जनसंवाद यात्रा काढलेली आहे त्या मिनलताई साठे काँग्रेसच्या नेत्या आणि ज्या माढा विधानसभेतून लढण्याकरता इच्छुक आहेत त्यांचे सासरे माजी आमदार ॲडव्होकेट धनाजीराव साठे हेही या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित होते. शिवतेजसिंह मोहिते पाटील जे अकलूजचे माजी सरपंच आहेत आणि माढा विधानसभा मतदारसंघ लढण्याकरता जे इच्छुक आहेत किंवा त्यांना त्यांचे समर्थक या मतदारसंघातून लढा असा आग्रह करतायत आणि ज्यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकरता माढा विधानसभा मतदारसंघातच मोठी फिल्डिंग लावली होती, ते शिवतेजसिंह मोहिते पाटील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या व्यतिरिक्त सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष आणि विठ्ठल परिवाराचे नेते कल्याणराव काळे असतील किंवा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवायची तयारी करत असलेले भगीरथदादा भालके असतील, याचबरोबर युवराज पाटील जे विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक आहेत तेही या कार्यक्रमाकरता उपस्थित होते. इथलं व्यासपीठ पाहिल्यानंतर माढा लोक विधानसभा मतदारसंघामधले सर्व जे ने-, प्रमुख नेते आहेत हे या कार्यक्रमाकरता उपस्थित होते. मोहिते पाटील, बबनदादा शिंदे, याचबरोबर ॲडव्होकेट धनाजी साठे हे सगळे एकाच व्यासपीठावर या निमित्ताने आले होते. येत्या दोन महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि माढा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो अत्यंत हॉटस्पॉट मानला जात आहे. ज्या पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये गाजला तसं माढा विधानसभा सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये गाजणार आहे आणि इथून उतरण्याकरता अनेक मातब्बर गट सध्या तयारी करतायत आणि पंढरपूर तालुक्यातली बेचाळीस गावं या मतदारसंघाला जोडलेली आहेत माढा विधानसभा मतदारसंघाला आणि भोसे करकंब हा जो भाग आहे येथील मतं ही महत्त्वाची मानली जातात. त्याकरताच म्हणून सर्व नेते या भागातील कार्यक्रमांना आवर्जून उपस्थिती दाखवत आहेत.